आपल्या देशात, भारतामध्ये मधुमेह आणि प्री डायबिटीज म्हणजे मधुमेहाची पूर्वावस्था या दोन्हीचे प्रमाण खूप वाढतंय. सध्या साधारण पंच्याहत्तर मिलियन मधुमेहाचे रुग्ण आहेत आणि अनेक रुग्ण हे अनडायग्नोज्ड, म्हणजे ज्यांना माहितीसुद्धा नाही की त्यांना मधुमेह आहे, हे आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याला डायबिटीसचं स्क्रीनिंग म्हणजे सगळ्यांची रक्तातील साखरेची तपासणी ही करायला हवी. ज्या पालकांना दोघांनाही डायबिटीज आहे त्यांच्या मुलांनी वर्षातून एकदा डायबिटीज आहे का हे बघण्यासाठी रक्तातील साखरेचे प्रमाण आणि H B A one C नावाची टेस्ट योग्य अ, सल्ल्यानुसार, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नियमित प्र, प्र, प्रकारे करावी.
देखिए, डायबिटीज़ इंडिया में बहुत कॉमन है और और ज़्यादा कॉमन हो रहा है और डायबिटीज़ का जो इलाज है वो परहेज है, व्यायाम है, दवाइयाँ हैं, लेकिन जो अंतर्राष्ट्रीय तलों में जैसे डायबिटीज़ ट्रीट किया जाता है, इंडिया में उसमें थोड़ा फ़र्क रहता है। और इस कॉन्फ्रेंस का ये मकसद है कि जो अंतर्राष्ट्रीय डॉक्टर्स हैं वो हमारे इंडियन डॉक्टर्स के साथ इंटरेक्ट करें और डायबिटीज़ का इलाज करने के लिए प्रैक्टिकल और सही तरीका कंसेंसस बनाए। और हमें हम ये चाहते हैं कि ये कॉन्फ्रेंस के बाद हमारे जो डॉक्टर्स हैं वो हमारे डायबिटीज़ पेशेंट्स को और अच्छे तरह से हेल्प कर सके, ताकि पेशेंट्स को डायबिटीज़ के कॉम्प्लिकेशंस के बिना एक हेल्दी और वेलनेस का लाइफ वो जी सके.
अ, जसं डॉक्टर उन्नीकृष्णन म्हणाले की इंटरनॅशनल डायबिटीज समिट दोन हजार सतरापासून दरवर्षी चेलाराम डायबेटिस इन्स्टिट्यूट आयोजन करत आहे आणि इथे दरवर्षी आपल्याकडे इंटरनॅशनल स्पीकर्स आणि देशातील रिनाऊंड आणि अकम्प्लिश्ड स्पीकर्स येतात आणि डायबिटीजच्या संदर्भात ज्ञानाची देवाणघेवाण होते आणि त्या दृष्टीने सगळ्या भारतभर भरातील डॉक्टरांचं डायबिटीजमध्ये एज्युकेशन होतं आणि it is said that we are updated about diabetes, recent काय चालू आहे. कारण बऱ्याचदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परदेशांमध्ये डायबिटीजवर रिसर्च खूप चालू आहे. म्हणजे जसं पॅनक्रियास ट्रान्सप्लांट होतं का, बीटा सेल्सचा काय रोल आहे, स्टेम सेल्सचा काय रोल आहे, इत- ह्या ॲडव्हान्स गोष्टी कि- किंवा इन्सुलिन पंप म्हणजे काय, या ॲडव्हान्स गोष्टींचं पण डिस्कशन होतं. पण अगदी बेसिक पण डायबिटीज विषयी डिस्कशन या कॉन्फरन्समध्ये होतं, जेणेकरून आप- आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डायबिटीजचे जे दोन पिलर्स आहेत, आहार आणि व्यायाम, त्याच्यात पण बऱ्यापैकी कन्फ्युजन असतं की नक्की काय खायला पाहिजे. व्यायामामध्ये आता आपल्याकडे खूप छान वर्कशॉप डॉक्टर विश मिस्टर विश्वास वालावलकर घेणार आहेत. त्याच्यात स्ट्रेंथ ट्रेनिंग ह्याच्याविषयी, डायबिटीसचा काय नक्की डायबिटीजमध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंगचा रोल आहे, कारण स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे नक्की डंबेल्सच का, आणि मग डायबिटीजमध्ये फक्त चालणं पुरेसं आहे का वेट्स उचलायला पाहिजे, मग बायकांनी स्ट्रेंथ ट्रेनिंग करावं का, हे अनेक प्रश्न किंवा प्लांट बेस्ड प्रोटीन सोर्सेस काही आहेत का, का फक्त ॲनिमल बेस्डच चिकन आणि एग्जमधूनच आपल्याला न्यूट्रिशन प्रोटीन मिळेल, हे अनेक असे डायबिटीजच्या संदर्भात जे प्रश्न असतात जे सगळ्यांनाच पडतात, त्याची उत्तरं, त्याचे काय ॲडव्हान्स रिसर्च आहेत, त्याचे काय इम्प्लिकेशन्स पेशंट केअरवर होणार आहेत, याविषयी आपली चर्चा या आंतरराष्ट्रीय मधुमेह परिषदेत होते. सात आठ नऊ मार्चला आपली परिषद आहे. यामध्ये साधारण बारा इंटरनॅशनल स्पीकर्स आहेत, सहा from U K, U S A, त्यानंतर स्पेनमधून पण येणार आहेत आणि हाँगकाँगमधून पण येणार आहेत आणि अमेरिकेतनं येणार आहेत. सो ह्या ह्याच्यातील अनेक डॉक्टर्स आहेत. डॉक्टर कोलिन डायन आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर रेनॉल्ड्स आहेत, डॉक्टर चॅन आहेत, मिनी चॅन, असे अनेक तज्ज्ञ आहेत जे डायबिटीज आणि एंडोक्रायनॉलॉजीच्या संदर्भात अतिशय तज्ज्ञ, त्यांचं मोठं काम चालू आहे परदेशांमध्ये आणि ते येऊन आपल्याला शिकवणार आहेत. डॉक्टर जोनॅथन वलभजी आहेत. सो अकरा इंटरनॅशनल स्पीकर्स आणि लग साधारण सत्तर भारतातील अकम्प्लिश स्पीकर्स आपल्या या परिषदेत येऊन भाषण करणार आहेत आणि त्यांचं एक्सपर्टीज काय आहे ते आपल्याविषयी आपल्याशी शेअर करणार आहेत. डॉक्टर व्ही मोहन, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, पद्मश्री अवॉर्डी, त्यांचा आपण लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड त्यांना देणार आहोत या परिषदेमध्ये. आणि जसं डॉक्टर उन्नीकृष्णन सर म्हणाले की अनेक वेगवेगळे वर्कशॉप्स आहेत, म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंगवर वर्कशॉप आहे, इन्सुलिन इंजेक्शन्सवर वर्कशॉप्स आहेत, जे Nupur is the one of the leaders and contributors to the workshop. त्यानंतर आपले अनेक नवीन जे मॉलिक्युल्स आहेत, जसं खूप हाय कोलेस्ट्रॉल आहे, ट्रायग्लिसराईड लेवल जास्त आहे, तर नवीन कुठली औषधं त्यामध्ये आहेत का, हे सगळं त्या कॉन्फरन्समध्ये डिस्कशन होणार आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की रविवारी आपली एक मॅरेथॉन किंवा वॉकेथॉन आपली पाच किलोमीटर आपण आयोजित केलेली आहे, जी सकाळी लवकर आहे. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण करते की तुम्ही कॉन्फरन्समध्ये पण या आणि जमल्यास मॅरेथॉन वॉकेथॉनमध्ये पण या.
नऊ ते दहा देशातील अत्यंत प्रसिद्ध अशा मेडिकल युनिव्हर्सिटीजमधून मधुमेह तज्ज्ञ या परिषदेला येतात आणि तीन दिवस हा ज्ञानयज्ञ एक सुरू असतो, ज्यामध्ये असंख्य गोष्टींवर चर्चा होते, ज्ञानाचं देवाणघेवाण होते आणि इथून हे जे डॉक्टर जातात ते आपापल्या शहरांमध्ये भारतभरात त्या पद्धतीने मधुमेहाच्या ट्रीटमेंटमध्ये चेंजेस करतात. म्हणजे एक छोटीशी तीन दिवसाची कॉन्फरन्स ही भारतभरातल्या मधुमेहाच्या ट्रीटमेंटवर, मॅनेजमेंटवर एक महत्त्वाचा परिणाम घडवते असा आम्ही इतक्या दिवसामध्ये बघितला आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाच्या काही काही नवीन नवीन गोष्टी आहेत, जसं विश्वास वालावलकर साहेब आमच्यासोबत आहेत. आमचं एक अल्ट्रा वेलनेस क्लिनिक सुरू झालं, त्यामध्ये फक्त डायबिटीस हा लाईफस्टाईल आजार असल्यामुळे त्या त्या लाईफस्टाईलमध्ये जर तुम्ही काही चेंजेस केले तर मधुमेहावर आपला निश्चित फायदा होईल, अशा प्रकारच्या उद्देशाने आम्ही ते सुरू केलं. डॉक्टर हर्षल मोरे सर, जे स्वतः विंग कमांडर होते, चौदा वर्ष इंडियन एअरफोर्समध्ये त्यांनी मेडिकल विंगमध्ये भारतातल्या सगळ्या महत्त्वाच्या सेंटर्समध्ये त्यांनी काम केलं आणि आता ते आमच्या एंटायर हॉस्पिटलच्या ऑपरेशन्सचे हेड आहेत. डॉक्टर देशपांडे साहेब एज्युकेशन विंग म्हणजे फक्तच डायबिटीसची ट्रीटमेंट न करता पूर्ण डॉक्टर कम्युनिटीला आणि मेडिकल कम्युनिटीला शिक्षण कसं द्यावं यावर जे जे काही काम चालतं ते त्यांच्या लिडरशिपमध्ये चालतं. तसेच रागिणी भाके मॅडम ह्या चौदा वर्ष बाहेरच्या इंग्लंडमध्ये डायबिटीसच्या हॉस्पिटलमध्ये फार मोठ्या पदावर त्यांनी एंडोक्रायनॉलॉजिस्ट म्हणून काम केलं. आणि सगळ्यात आपल्या तुम्हाला सगळ्यांना जे परिचित असे डॉक्टर वेदवती पुरंदरे मॅडम, ज्या आमच्या क्लिनिकल सर्व्हिसेसच्या हेड आहेत आणि मधुमेह आणि इतर अनेक आजारांवर ज्यांचा हातखंडा आम्ही म्हणतो, त्या इथे आपला आज आपल्यासोबत उपस्थित आहोत.
आपण प्रिव्हेन्शनवर काय काम करू शकतो का, या विचारानेच चेलाराम अल्ट्रा वेलनेस क्लिनिकचा जन्म झाला. आणि इथे आपण मेजरली जे काम करतो ते अँटी एजिंग किंवा हेल्दी एजिंगवर करतो. इथे आपण एक इंटिग्रेटिव्ह अप्रोच ठेवलेला आहे, जिकडे ॲलोपॅथी हा एक पार्ट आहेच, पण ॲट the same time आपण नॅचरोपॅथी, आयुर्वेद आणि होमिओपॅथी या सगळ्या पॅथींमधल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं एकत्रित इंटिग्रेटिव्ह अप्रोच ठेवून प्रिव्हेन्शनवर काम करतो. प्रिव्हेन्शन म्हणजे युजली आपण बघतो की बरेचसे लोक आत्ता आपण बरेचसे नॉन कम्युनिकेबल डिझिजेस म्हणजे जे मेटाबॉलिक इश्यूज आहेत, मेटाबॉलिक सिंड्रोम्स आहेत, लाईक डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्टचे इश्यू इश्यूज किंवा कार्डिओव्हॅस्क्युलर प्रॉब्लेम्स. आपल्याला असं वाटतं की आपलं एज वाढतंय आणि म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टीमधून जातो आहोत. पण आपण जर नीट विचार केला तर आपल्याला कळेल की आपल्या ज्या लाईफस्टाईलमुळे ह्या गोष्टी आपण फेस करत असतो आणि आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करू शकलो तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी आपण अवॉइड करू शकतो आणि एक हेल्दी लाईफ जगू शकतो. याच कॉन्सेप्टवर चेलाराम अल्ट्रा वेलनेस क्लिनिक काम करतं आणि त्यासाठी मग आम्ही एज्युकेशन अवेअरनेस करतोच, लोकांचं ज्ञान वाढवावं या बाबतीत आणि त्यांचं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन कसं केलं गेलं पाहिजे याचा आम्ही विचार करतोच. पण त्याचबरोबर बरेचसे टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट्स आपण इकडे आणलेले आहेत. बऱ्याचशा अशा मशीन आणि ट्रीटमेंट्स आहेत जिकडे आपण बॉडी शुद्धी म्हणजे जे डिटॉक्सिफिकेशन करायचं आणि एक चांगलं आणि एक चांगलं आयुष्य हेल्दी pain free and disease free जगायचं यावर काम करतो. आमचा मेजर फोकस असतो की आम्ही सेल्युलर लेवलला काम करतो. जे सेल्स चांगले असले तर आपली बॉडी चांगली असणार आहे. सो जे टेक्निकल टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट्स आपण इकडे आणलेले आहेत, त्यातले एखादी म्हणजे कोलोन हायड्रोथेरपी, जिकडे आपण आपला जो गट आहे, जो आपलं लार्ज इंटेस्टाईन आहे, ते क्लीन करतो. आपलं आयुर्वेद पण त्याच प्रिन्सिपलवर बेस आहे. जेव्हा आपण गट क्लीन असतं तेव्हा आपलं not only physical aspects पण मेंटल ॲस्पेक्ट्सवर पण आपण चांगलं काम करू शकतो. आमच्याकडे ट्रीटमेंट्स आहेत cryotherapy, which is majorly used in sports, म्हणजे खूपशे लोक आपल्या रिकव्हरी प्रोसेसवर आपण क्रायोथेरपी वापरतो, जिकडे आपण टेम्परेचर तिकडचं जे आहे ते मायनस वन फॉर्टी डिग्रीपर्यंत नेतो. हे अँटी इन्फ्लामेशन पण पण काम करतं, ॲज वेल ॲज रिकव्हरी काम करतं. आणि जे आपले व्हाईट फॅट सेल्स आहेत ते टर्निंग इंटू बेज किंवा ब्राऊन फॅटमध्ये कन्वर्ट करतं, जे इझिली मेटाबॉलाइज करू शकतो. आपल्याकडे कोलोन हायड्रोथेरपी आहे, ओझोन थेरपी आहे, जिकडे आपण बरेचसे मेटाबॉलिक इश्यूजवर काम करतो. आपल्याकडे आयुर्वेद आणि होमिओपॅथी सारखे पॅथीज आहेत, जिकडे कम्प्लीट पंचकर्म आणि कन्सल्टंट्स एक्सप्लेन करतात की कुठल्या कुठल्या टाईपच्या गोष्टी आपण तिकडे करायला पाहिजेत, त्याच्यावर काम करतो. आपण सायकोलॉजीवर काम करतो. आपल्याकडे फुल फंक्शनिंग फंक्शनल जिम आहे. ॲट the same time आपण फिजिओथेरपी पण करतो. हे करत असताना जे मॉडर्न स्पा आहे तो पण आपल्या वेलनेसमध्ये आहे. नुसता मॉडर्न स्पा नाही आहे, तर तिकडे आपण बरेचसे टेक्निकल थेरपीज पण करतो. जसे चिनीसाई नावाचा प्रकार असतो, जो आपल्या इंटरनल ऑर्गनला स्टिम्युलेट करतो. आपल्याकडे कपिंग थेरपी आहे, ॲक्युपंक्चर थेरपी आहे. सो बेसिकली not only आपण लोकांना अवेअर करतो की आपलं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं पाहिजे, but with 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 technological advancement आपण त्यांना ट्रीटमेंट पण देतो की जेणेकरून आपले आत्ताचे करंट इश्यूज जे आहेत ते आपण टॅकल करू शकू. ॲट the same time आपल्याला पुढचं आयुष्य जगायला आपण हेल्थी कसं राहावं, डिझीज फ्री कसं राहावं आणि आपलं पेन फ्री आयुष्य कसं जगावं, हा आपला कॉन्सेप्ट त्या वेलनेसमध्ये आपण राबवतो.